Hi everyone, welcome back to my channel. तर कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो चला, व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला एक छान मस्त अशी सुंदरशी टिप्स देते. तुमच्यापैकी बरेच लोकांना माहितीच असेल ही टिप्स, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी ही टिप्स जी आहे ती असणार आहे. सो आज मी बनवणार आहे छोले. त्याच्यासाठी बघा, बरेचदा आपण म्हणजे छोले कुकरला लावताना हे मी यामध्ये घेतली आहे चायपत्ती. तर एक चम्मच मी चायपत्ती घेणार आहे आणि एक छान व्हाईट म्हणजे कलरचा कापड जो असतो ना, स्पॉश कापड, तो घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी एक चम्मच जी आहे ते पत्ती घालून घेतलेली आहे आणि याची छान छोटीशी पोटली जी आहे ते तयार करून मी जे म्हणजे छोले कुकरला लावले त्यामध्ये मी हे म्हणजे पोटली उकडून घेणार आहे. त्यामुळे फायदा हा होतो, आपले छोले जे असतात ना त्याचा कलर इतका सुंदर येत असतो, त्याच्या ग्रेव्हीचा कलर खूप छान येत असतो. आणि मी नेहमीच छोले वगैरे बनवताना नाही अशी पोटली वगैरे म्हणजे चायपत्तीची पोटली घालत असते, म्हणून म्हटलं तुम्हालाही ही टिप्स जी आहे ती शेअर करा.
मी कुकरला लावून 3 ते 4 शिट्ट्या म्हणजे करून घेणार आहे.
तर बघा, जीवन म्हणजे किती म्हणजे दिवस किती लवकर जातात ना. म्हणजे आताच असं वाटते की मागचे पानं उघडून बघितलं तर असं वाटते की मी आताच तर म्हणजे मी माझं लग्न वगैरे व्हायचंच होतं आणि मी आईला म्हणत होती, आई पाणी दे गं, आई माझा डब्बा कर गं, आई माझे केस कर गं, आई माझं मला जेवण दे. म्हणजे अशा बऱ्याच म्हणजे गोष्टी आईकडून अपेक्षा करत होती. आणि आता बघा इथे मी स्वतः म्हणजे त्या गोष्टी अनुभवत आहे आणि आता माझी मुलं मला म्हणतात की मम्मा पाणी दे, मम्मा जेवण बनव, मम्मा टिफिन कर, मम्मा रेडी कर. म्हणजे किती म्हणजे जीवन असं म्हणजे प्रत्येक म्हणजे व्यक्तीचं जीवन घडामोडी जे आहेत ते चेंज होत जात असतात. आणि असंच बरेच काही म्हणजे आता बघा ना, म्हणजे कोण मी तर अजिबात विचार केला नव्हता की मला मी म्हणजे आई होणार, मला 2 मुलं होतील. त्यानंतर आता म्हणजे मी इतका छान यूट्यूबचा साथ सपोर्ट मिळेल मला, म्हणजे अजिबात म्हणजे हे एकदम ड्रीम लाईफ जे म्हणतात ना तेच असते. आणि खरंच मी तुम्हाला म्हणजे आज पूर्ण दिवस तेच शेअर करणार आहे की मी यूट्यूब, माझे 2 मुलं, माझं घर, माझे बाहेरचे कामं मी कशा पद्धतीने म्हणजे मॅनेज करते, कशा पद्धतीने सांभाळते. सो बघा, मी म्हणजे यूट्यूब म्हणजे यूट्यूबवर येणं हा माझं पर्सनल डिसिजन होतं. मी यामध्ये कोणालाच इन्व्हॉल्व केलेलं नाही, कारण मला असं वाटत होतं की म्हणजे मी जीवनात इतकी म्हणजे चेहरे बघितले, इतके लोकं बघितले, जे ज्यांच्यामुळे खरंच मी खूप दुखावली होती आणि भरपूर माझ्याकडे म्हणजे वेळ होता. म्हटलं मी माझा वेळ जो आहे 10 वर्ष मी असेच वेस्टेज जे आहेत ते घालवले आहेत आणि आता मला नको वाटतं आणि मला असं वाटतं की आता आपल्या वेळेचा कुठेतरी काहीतरी फायदा आपण करून घ्यावं. असं नाही की मला पैशाची गरज आहे किंवा माझ्याकडे पैसे नाही किंवा मला घरचे लोकं की तू काहीतरी कर असं बोलतात, असं काहीच नाही. यूट्यूबवर येणं हा माझा पर्सनल डिसिजन होता, जो मी स्वतःसाठी, स्वतःला ओळखण्यासाठी म्हणून मी जे आहे ते यूट्यूबवर आलेली आहे. माझी स्वतःची काहीतरी ओळख किंवा मी स्वतः म्हणजे इंडिपेंडेंट राहावं म्हणून मी हा यूट्यूब निवडलेला आहे आणि ज्याच्यामुळे मी घरच्या लोकांना अजिबात म्हणजे कुठल्याच प्रकारचा त्रास दिलेला नाही. जसं तुम्ही माझे डेली व्लॉग्स बघतच असाल, जसं मी रोज भांडी घासते तर मी रोज भांडी घासतानाच व्हिडिओ बनवते, मी रोज किचन क्लीन करते तर मी रोज किचन क्लीन करतानाच व्हिडिओ करते, मी रोज जे कामं करते तेच मी तुमच्यासमोर घेऊन येत असते. आणि आजपर्यंत यूट्यूबच्या जर्नीमध्ये असं कधीच झालं नाही की मी यूट्यूबला वेळ द्यायचा आहे म्हणून मी घरच्या लोकांना वेळ दिला नाही किंवा कधी असं मी म्हणजे बहाणा दिलाच नाही की मी आजचा स्वयंपाक स्किप करणार कारण मला यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करायचा आहे, असं कधीच नाही. मी जे मुलांची धावपळ जी आहे माझी सकाळची, भलेही मी माझे म्हणजे माझं शूटिंग जे आहे तो कॅमेरा सुरू असतो, पण माझी धावपळ तुम्ही सकाळची बरेचदा व्हिडिओमध्ये बघितलं असेल. मी मुलांचं टिफिन बरोबर टाईमवर देते, मुलांना स्कूललासुद्धा मी टाईमवर पोचवते, हजबंडचं पण मी बरोबर त्यांचं टिफिन त्यांचं जेवण अगदी टाईमवर करून घेते. जे सकाळची माझी धावपळ असते ना ती म्हणजे खूप भारी असते, त्यातून मी वेळ काढून जे आहे ते यूट्यूबला वेळ देत असते. आणि जसं मुलं गेले स्कूलला, चिऊचे पप्पा गेले ऑफिसला, त्यानंतर मला भरपूर वेळ मिळतो आणि जे काही माझ्या घरातली कामे असते, किचन क्लिनिंग असतं, होम क्लिनिंग असतं, कपडे भांडे या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा मी यूट्यूबला वेळ देत असते. आणि बरेच म्हणजे जीवनामध्ये इतके म्हणजे लोकं आलेले आहेत ना की खूपच जास्त. आणि मला म्हणजे खूप अशी सवयी होती ग्रुप्स तयार करून लोकांशी जोडण्याची, म्हणजे बहुत सवयी म्हणजे खूप सवयी होती. पण आता प्रत्येक चेहऱ्यांना असं जवळून बघितलं आहे ना, आता मला नकोसं वाटते. असं वाटते की आता काहीतरी आपलं स्वतःचं केलं पाहिजे, आपलं स्वतःचं अस्तित्व घडवलं पाहिजे. कारण जेव्हा आपण लोकं जोडतो ना आणि तेच लोकं आपल्या मागे जाऊन आपल्याबद्दल काही गप्पा गोष्टी वाईट बोलतात ना, ते त्याचा इतका दुःख होतो की खूपच जास्त. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललीच होती की मी खूप म्हणजे माझ्या झाडाची कळी तुटली तर मी इतकी इमोशनल झाली की माझ्या अक्षरशः डोळ्यामध्ये आसू आले आणि हे तुम्हाला मी सांगितलंच होतं. यावरून तुम्ही मला समजू शकता की मी किती इमोशनल म्हणजे व्यक्ती आहे. आणि मला असं कोणी मन दुखवलं किंवा कोणी काही बोललं किंवा कोणी नाव ठेवलं तर मला इतकं वाईट वाटत होतं की खूप जास्त, ज्यामुळे मी इतकी म्हणजे डिप्रेस होऊन जायची, अगदी रात्र रात्र मी झोपायची नाही. आणि असं करून करून माझे 10 वर्ष मी फालतू विचारांमध्ये गुंतून फालतूच्या टेन्शनमध्ये जे आहे ते घालवले आहे. आणि आता मला नको वाटते, आता असं वाटते की काहीतरी केलं पाहिजे म्हणून मग मी जे यूट्यूबचा विचार केला. आणि खरंच म्हणजे यूट्यूब जेव्हा सुरू केलं तेव्हा असं वाटलं की वाटत होतं की माझ्याने होणार की नाही, मी घर कसं मॅनेज करणार, मी पोरं कशी मॅनेज करणार, मी माझं यूट्यूबला कसं वेळ देणार. आणि खरंच जी जमलिंग असते ना, म्हणजे इतकी धावपळ झाली होती सुरुवातीला माझी, कारण मला यूट्यूबबद्दल काहीच माहिती नव्हतं. म्हणजे असं डेली व्हिडिओ म्हणजे वीकली व्हिडिओ टाकला तरी चालेल किंवा वीकमधून 3दा व्हिडिओ टाकला तरी चालेल, हे सगळं या गोष्टी मला आत्ता हळूहळू माहिती होत आहे. मला सुरुवातीला असं वाटायचं जेव्हा यूट्यूब स्टार्ट केलं की डेली व्लॉग्स टाकायचे, पूर्ण वीकमध्ये 7 डेज तर 7 दिवसांचे व्हिडिओ प्रॉपर गेलेच पाहिजे. आणि यामुळे इतकी धावपळ झाली, अगदी माझी झोप मोड झाली, अगदी म्हणजे बऱ्याच धावपळ करून करून जे आहे मी आजपर्यंत इथे जे आहे 4 महिने मी म्हणजे पार केलेले आहे. आणि या 4 महिन्यामध्ये मला खूप म्हणजे चांगले चांगले सबस्क्रायबर जे आहेत ते मिळालेले आहेत. आणि खरंच मला असं वाटते की तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी क्रिएटिव्हिटी केली पाहिजे, सो तुम्ही अशा पद्धतीने किंवा तुम्ही जे आहे म्हणजे थोडं स्वतःला टाईम देऊन निवांत बसून असा विचार करा की तुम्हाला कुठला छंद असतो, कुठला काही आहे सोर्स आहे जो तुम्ही समोर जाऊन पुढे जाऊन करू शकता. कारण मला असं वाटते की यूट्यूब खरंच खूप छान म्हणजे सोर्स आहे. आपण तिथे आपल्या आठवणी तर म्हणजे तिथे घडवतोच किंवा स्टोअर करतोच, पण आपण आपला टाईम जो आहे तो चांगल्या गोष्टींना देतो. खूप चांगल्या चांगल्या गोष्टी घरामध्ये सवयी लागते, चांगल्या हॅबिट्स लागतात, मुलांना चांगल्या सवयी लागतात. आणि खरंच तुम्हाला वाटत असेल की तुम्हीही यूट्यूब चालू केलं पाहिजे तर तुम्ही मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल तर विचारा, मी तुम्हाला रिप्लाय करेन. आणि अशा पद्धतीने जे आहे मी म्हणजे पूर्ण दिवस माझा मी बिझी करून टाकलेला आहे. कारण मी जसं सुरुवातीला बोलले की मी खूप इमोशनल व्यक्ती आहे, मला छोट्या छोट्या गोष्टी मनावर घ्यायची खूप सवय आहे. म्हणून आता सध्या तरी म्हणजे 4 महिने झालेले आहे माझं यूट्यूब स्टार्ट होऊन, तेव्हाची थोडी मी मेंटली स्ट्रॉंग जे आहे ते झालेली आहे. पण मला असं वाटतं की पुन्हा मला खूप जास्त स्ट्रॉंग व्हायचं आहे. मला पूर्ण म्हणजे सगळ्या गोष्टी हँडल करून मला स्वतःला पण चांगलं स्ट्रॉंग, मेंटली स्ट्रॉंग बनवायचं आहे, ज्यामुळे आणि खरंच जे लोकं म्हणजे मला असं जे चेहरे लोकांचे मी बघितले ना जवळून, ते आता मला खरंच नकोसं वाटतं. आणि खरं तर सांगायचं, जेव्हापासून मी यूट्यूब स्टार्ट केलं ना तेव्हापासूनही मी बरेच असे चेहरे बघितले आहे जे म्हणजे खूप जवळचे लोकं ते पण आता म्हणजे दूर दूर झालेले आहेत. कारण कधी कधी होत असते ना, जेव्हा आपण सक्सेसच्या मार्गावर चढत असतो तेव्हाच माणसांचे खरे चेहरे जे आहेत ते आपल्याला लक्षात येतात. आणि तसंच काही माझ्यासोबत झालेलं आहे. आणि चला, दुःखही झालं थोडं मनाला की इतकं सगळं आपण चांगल्या गोष्टी करूनही जर समोरच्याचं असं काही थोडा पॉईंट ऑफ व्ह्यू जेव्हा येतो ना तेव्हा मनाला दुःखही होतं. पण मग मी एक गोष्ट जी आहे ती नेहमी म्हणजे कन्सेप्ट बनवून ठेवला आहे, जो आपल्या सक्सेसपर्यंत आपल्या सोबती असतो ना, खरा खरा सारथी तोच असतो. जो आपल्या सक्सेसमध्ये सुटून जातो ना तर तो तो परमेश्वराची एक म्हणजे आपल्यावर कृपा असते की तो व्यक्ती आपल्या सक्सेसमध्ये आलं नाही पाहिजे म्हणून त्याला ऑलरेडी तो मागे खेचून घेतो. म्हणून यामध्ये दुःखी होण्याचं काहीच कारण नाही. आणि हा कन्सेप्ट मी डोक्यामध्ये बसवून ठेवला आहे की जे लोक आज म्हणजे माझ्यासोबत आहेत ना ते माझे खरे सारथी, जे लोक सुटले ते सुटले, त्यांच्याबद्दल आता मला म्हणजे त्यांच्याबद्दल काही वाटतच नाही आणि मी तेवढा विचार पण करत नाही आणि मी या गोष्टी अजिबात रिग्रेट करत नाही. आणि आता मला दुःखही होत नाही, कारण मला असं वाटते की बिझी झाल्यामुळे ना आपण खरंच खूप म्हणजे आपलं जीवन जो आहे ना तो खूप चांगल्या प्रकारे जगू शकतो, चांगल्या सवयी आपण लावू शकतो. म्हणूनच मी जे आहे ते हे यूट्यूबचं स्टार्ट करण्याचं हा एक कारण आहे. तर चला इथे बघा माझी सकाळची धावपळ तुम्ही बघितली असेल. नंतर बघा आज सॅटर्डे असल्यामुळे मुलं जे आहेत ते घरीच आहेत आणि घरी असल्यामुळे त्यांचं सुरू असते की मम्मा त्यांच्यासोबत थोडा वेळ तरी खेळली पाहिजे. म्हणून मी म्हणजे सकाळचे माझे सगळे कामं बाजूला ठेवून त्यांच्यासोबत खेळली आणि सर्वात पहिले जे आहे वेदूसोबत खेळले, त्यानंतर चिवसोबत आर्ट अँड क्राफ्टचं जे आहे तिने खूप छान असं वॉल डेकोरेटिव्ह म्हणून किचनसाठी काही म्हणजे अशा वस्तू बनवल्या आहेत जे मी तुम्हाला समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. त्यानंतर बघा इथे माझी बेडशीट म्हणजे मशीनला कपडे घातले होते ते पण माझे कपडे म्हणजे वॉश झालेले आहेत. आणि म्हटलं थोडी बेडशीट म्हणजे थोडी बाल्कनी पण नाही का थोडी क्लीन करून घेते. आणि ॲक्च्युली कसं आहे ना म्हणजे बाजूला बांधकाम सुरू असल्यामुळे इतकी धूळ येते की खूपच जास्त. आणि असंच असते माझं म्हणजे डेली रुटीन. मी स्वतःला इतकी बिझी करून टाकली आहे की घरी मुलं असले की त्यांना थोडा वेळ दिलं पाहिजे. त्यानंतर म्हणजे माझ्या कामांसोबत मी त्यांना पण वेळ देते आणि माझ्या भरपूर कामामध्ये मी तुम्ही बघितलं असेल आत्तापर्यंतचा व्हिडिओ, त्यांना पण मी इन्क्लूड करते. आणि यामध्ये म्हणजे बऱ्याच टिप्स मी म्हणजे द्यायच्या होत्या ज्या सुटल्या. म्हणजे मी इतकी इमोशनल होऊन गेली की इमोशनल सगळ्या गोष्टी सांगण्यामध्ये मी म्हणजे हे विसरून गेली. जी चायपत्ती होती ना जी मी उखडलेली होती, जे तुम्ही समोर व्हिडिओमध्ये बघितली ती चायपत्ती उखडून झाल्यानंतर फेकायची नाही, तर तिला वाळवून घ्यायची आणि छान वाळवून झाल्यानंतर तिला नाही का तुम्ही कुंडीमध्ये घालू शकता, प्लांट्सला देऊ शकता. त्याने एक छान म्हणजे असं खात जो आहे तो तयार होतो. त्यानंतर बघा ही बाल्कनी पूर्ण वॉश करून घेतली आणि असंच असते माझं म्हणजे डेली रुटीनमध्ये मी अशाच गोष्टी म्हणजे इन्क्लूड करत असते. त्यानंतर बघा जी कुंडी कालच्या दिवशी फुटलेली होती ती पण मला आजच म्हणजे रिपेअर करून घ्यायची होती, दुसरं रिपोर्टिंग करायची होती. आणि इथे म्हणजे वेदू चिव घरी असले की त्यांची छोटी मोठी हेल्प जी आहे ती मिळतच असते. आणि असंच माझे हजबंड पण म्हणजे घरी राहिले की ते पण मला खूप सपोर्ट करतात किंवा कुठलं जर मी व्हॉइस ओव्हर वगैरे द्यायचं असलं, मुलं असले तर ते मुलांना बघतात. आणि भरपूर सुरुवातीपासूनच त्यांचं पण मला भरपूर यूट्यूबसाठी जे आहे ते सपोर्ट मिळालेला आहे. आणि अशा पद्धतीने मी माझी जर्नी जी आहे ते म्हणजे चालू केलेली आहे. आणि आणि अशा बऱ्याच म्हणजे अशा गोष्टी ऐकायला आल्या आहे, लोकांची मेंटॅलिटी समोर आली आहे की बऱ्याच गोष्टी म्हणजे कानावर पडल्या की हजबंड ऑफिसला गेले, मुलं स्कूलला गेल्यावर हिला काय काम राहत असेल, ही मस्त आराम करत असेल घरामध्ये आणि हिचं तर नवरा मस्त जॉबवर आहे, तर हिला तर काही टेन्शन नाही, ही खूप आराम करत असेल. पण असं नसते, ज्याचं त्याचं काम त्याला असते. आणि तुम्ही तर माझी बघतच असेल, मी म्हणजे डेली रुटीनमध्ये पण माझी धावपळ, डेली रुटीनमध्ये पण माझे कामं, त्यातल्या त्यात यूट्यूब. आणि खरंच सांगते, यूट्यूब करणं सोपं नाही आहे. यूट्यूब इतकं म्हणजे हार्ड आहे की जर आपण म्हणजे सुरुवात केली ना, सुरुवातीचे दिवस इतके हार्ड जातात की खूपच जास्त. पण जोच काम आपण खूप असे आवडीने, खूप मजेने केलं ना, तर तोच काम आपल्याला खूप सोपं वाटते. तर मी तुम्हाला यूट्यूबबद्दल इथे डिमोटिवेट अजिबात करणार नाही. म्हणजे सुरुवातीला वाटते की यूट्यूब खूप सोपं आहे, पण नसतं. जो यूट्यूब करते ना त्यालाच कळते की एक व्हिडिओ बनवण्यामागे इतकी मेहनत असते की खूपच जास्त. आपण 10 मिनिटाचा व्हिडिओ बघून त्याच्यावर म्हणजे कॉमेंट करून देतो, पण तो 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवासाठी त्यामागे 5 ते 6 घंटे आपले जात असतात. आणि खरंच अशा पद्धतीने मी माझी यूट्यूबची जर्नीसाठी म्हणजे मी असं कामं आणि माझं यूट्यूब दोन्हीही सांभाळत असते. तर तुम्ही इथे बघा, मी माझा जो प्लांट्स आहे तो लावून घेतला, त्यानंतर बाहेरची बाल्कनी पण झाडून घेतली आणि बरेच वाईट कपडे जे होते ते म्हणजे वॉश करायचे होते. आणि मी मशीनला म्हणजे वाईट कपडे वगैरे लावतच नाही, आत्तापर्यंत तर नाहीच लावलेले आहे मी. वाईट कपडे म्हणा किंवा जे म्हणजे एक्सपेन्सिव्ह कपडे असतात, जे म्हणजे आपण खूप म्हणजे चांगले असतात कपडे, खूप फेंट कलरचे असतात, ते कपडे मी शक्यतो हातानेच धुते. आणि जे डेली यूजचे वगैरे कपडे जे असतात ते शक्यतो लावते मशीनला, नाहीतर ते पण मी हातानेच धुत असते, कारण मला खूप जास्त मशीनमध्ये कपडे धुतलेले आवडत नाही. आणि जे काही बेडशीट माझे सोफा कवर वगैरे असतात ते तर मग मी मशीनलाच लावत असते. आणि अशा पद्धतीने मी सगळे कपडे वगैरे वॉश केले. त्यानंतर जेवण, आणि जेवण झाल्यानंतर माझं एकच रुटीन असतो. जेवण झाल्यानंतर दोन तास तर माझे यूट्यूबसाठी जातात. मी जो व्हिडिओ शूट करते तो व्हिडिओ एडिट करते, व्हिडिओ एडिट केल्यानंतर त्याला व्हॉइस ओव्हर करते. आणि इथे बघा मुलांचं आता सायंकाळची वेळ झालेली आहे, म्हणजे पूर्ण दिवस गेलेला आहे आणि आता सायंकाळचे वाजले 5. 5 वाजता मी मुलांना इथे घेऊन बसलेली आहे आणि 1 तास मी त्यांच्याकडून स्टडी करून घेणार आहे. आणि मी पण त्यांच्यासोबत बसते, कारण त्यांना असं वाटते की मम्मी आमच्यासोबत म्हणजे अभ्यास करत आहे तर आपल्याला करायला हवं आणि त्यांना पण इंटरेस्ट येत असतो. आणि मी जर इथे मोबाईल घेऊन बसलं तर मग त्यांचा पण म्हणजे अभ्यासामध्ये मन लागणार नाही, म्हणून मी अशी सवय करून ठेवलेली आहे की मी त्यांच्यासोबतच म्हणजे बसते. आणि आता समोर एक्झाम येणार आहे, त्यामुळे तुम्हाला आता डेली रुटीनमध्ये थोडा अभ्यासाचा पण रुटीन दिसणार, कारण आता मुलांना टाईम देणं खूप गरजेचं आहे, कारण आता फक्त 15 दिवस उरलेले आहे एक्झामसाठी आणि ही एक्झाम झाली की मी मोकळी. त्यानंतर बघा पनीर होतं माझ्याकडे, कालच्या रात्री मी पनीर बनवलं होतं, म्हटलं आता पनीर भुर्जी बनवून घेते आणि मस्त इथे छान पनीर भुर्जी माझी तयार झालेली आहे. चिऊचे पप्पा जरा नागपूरला गेलेले आहेत, त्यांना रात्रच होईल येण्यासाठी. आणि इथे बघा माझी भाजी पण मस्त तयार झालेली आहे. आणि चिऊने जे असे छान छान जे वॉल डेकर बनवले आहेत ना ते मी इथे लावणार आहे.
सो आता माझ्याकडे डबल टेप नाही, मी डबल टेपनीच इथे म्हणजे चिपकवत असते. सो ते नाही माझ्याकडे, म्हणून म्हटलं उद्याच्या दिवशी याला लावते. तर हे कसे वाटतात मला तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. म्हटलं चिवने एवढ्या आवडीने बनवलं तर म्हटलं इथे लावून देते, कारण म्हणजे थोडं स्वयंपाक करताना पण थोडं म्हणजे किचनचा लुक छान दिसणार. आणि बघा तिने छान क्यूटच्या हँडरायटिंगमध्ये खूप सुंदर बनवलं. एक छोटासा डबल टेप होता माझ्याकडे उरलेला, तो त्याच्याने मी एक चिपकवून दिला आणि इतकं छान दिसत आहे. बाकीची मी उद्याच्या व्हिडिओमध्ये चिपकवते. तर बघा इथे माझं स्वयंपाक वगैरे सगळंच आवरून झालेलं आहे. मी मुलांना इथे जेवण पण देऊन देते आणि मुलांच्या जेवणासोबतच मग माझं स्वयंपाकाचं काम जो आहे तो झालेला आहे. त्यानंतर जे सकाळी कामं केले तेच परत संध्याकाळी करावे लागते. जे कपडे वॉश केले होते, जे कपडे सुकलेले होते त्यांच्या घड्या घालून घेते. काही मी हाताने वॉश केलेले कपडे काही सुकलेच नाही, म्हणून म्हटलं की आता रात्रभर त्यांना इथेच ठेवते बाजूला, थोडा स्टँड म्हणजे असा बाजूला करून ठेवला आणि सगळे पडदे लावून घेतले. पडदे लावून घेतल्यामुळे जर वाराही जरी आला तरी कपड्यांना काहीच म्हणजे फरक पडणार नाही आणि कपडे जसेच्या तसे सेफ राहतील. आणि रात्रीला शक्यतो 2 ते 3 दिवसापासून इतकं वारा सुटतंय ना की खूपच जास्त, म्हणूनच मी इथे जे म्हणजे कर्टन्स लावलेले आहेत ना ते खरंच खूप फायदा होत आहे मला या कर्टन्सचा. आणि आता उन्हाळ्यामध्ये तर भरपूर यूज होतो कर्टन्सचा, कारण भरपूर ऊन जे आहे ते इथे येत असते, त्यामुळे बेडरूम अटॅच असल्यामुळे मग कर्टन्स मला लावून ठेवावेच लागते. आणि त्यानंतर बघा इथे मी सगळे कपड्यांच्या घडी घालते आणि यासोबतच माझा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही थोडे जरी मोटिवेट झाले असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. So bye everyone.